तारापूर एमआयडीसीमधील कारखान्यात गॅस गळती, कंपनीतील कामगारांची धावपळ, परिसरात रंगीत धुराचे लोट. बोईसर तारापूर एमआयडीसीतील आरटी ड्रग्स या कंपनीत आज दुपारी 3 वाजेच्या सुमारास वायुगळती झाली. अंबानीची गृहलक्ष्मी आली घरा, डायमंड लेहंगा, बांधणी घागरापर्यंत राधिका मर्चंटचे सर्व लूक खास, डोळ्यांत दिसतेय वेगळीच चमक. भारत चॅम्पियन्स ट्रॉफीतून माघार घेण्याची शक्यता, स्पर्धा कशी पार पाडणार? या संघाला लॉटरी लागणार. माधुरीने वर्मासोबत घेतला धरला ठेका, तर रितेश-जेनेलियाच्या एन्ट्रीची चर्चा. अंबानींच्या लग्नात मराठमोळ्या वऱ्हाडीचा भन्नाट डान्स. वेळ कमी, लाभार्थी जास्त, लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारची अशी आयडिया. राज्य सरकारच्या महिला व बालविकास मंत्रालयाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी होत आहे.